शहरातील इमारती, हॉटेलसह अन्य ठिकाणी पार्किंग, साईड मार्जिन, टेरेसमध्ये केलेले अनधिकृत बांधकाम पाडण्याचा आदेश पालिकेचे अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप यांनी दिला. त्यामुळे पार्किंग आणि टेरेसमधील बांधकामावर हातोडा पडणार आहे. पालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अनधिकृत बांधकामांवरील कार्यवाही संदर्भात सोमवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये जगताप यांनी हा आदेश दिला. या बैठकीला शहर अभियंता प्रशांत वाघमारे, अतिरिक्त अभियंता विवेक खरवडकर यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी बांधकाम आणि अतिक्रमण विभागाने संयुक्तपणे बेकायदा बांधकामे पाडली, परंतु संयुक्त कारवाईमध्ये बरेच मनुष्यबळ खर्ची पडत आहेत. या पार्श्वभूमीवर बांधकाम विभागाच्या वतीने स्वतंत्ररित्या कारवाई करण्याची मोहीम पुन्हा हाती घेण्यात येत आहे. इमारतींमध्ये साईड मार्जिन आणि फ्रंट मार्जिन सोबतच पार्किंगची जागा अथवा टेरेसवरही बेकायदेशीररित्या बांधकाम केल्याचे अथवा तात्पुरत्या स्वरूपात शेड उभारल्याचे जरी निदर्शनास आले तरी त्यावर कारवाई करा. यासोबतच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर धोकादायक वाडे उतरविण्याचा आदेशही देण्यात आला आहे. या कारवाईचा अहवाल तातडीने मुख्य कार्यालयात जमा करावा असा आदेश अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप यांनी दिला.